TamhiniGhatat मोटार खोल दरीत कोसळली, 4 मृतदेह हाती, सर्वजण पुण्यातील. TamhiniGhatat भीषण अपघात घडला असून पुण्यातून कोकणात फिरण्यासाठी निघालेली थार मोटार सुमारे 550 फूट खोल दरीत कोसळल्याची घटना समोर आली आहे. या भीषण अपघातात 6 तरुणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जाते. ड्रोनच्या मदतीने शोध घेतला असता 4 मृतदेह लांबून दिसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. उर्वरित दोघांचा शोध आणि मृतदेह दरीतून वर काढण्याचे बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार हा अपघात सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री घडला असण्याची शक्यता आहे. रात्रीची वेळ असल्याने अपघात कोणाच्याच लक्षात आला नाही. अपघातग्रस्त तरुणांची माहिती मिळालेल्या माहितीनुसार खालील 6 मित्रांनी थार गाडीतून MH 12 YN 8004 Konkan सफरीसाठी प्रस्थान केले होते. प्रथम शहाजी चव्हाण, वयवर्ष 22, राहणार कोंढवे धावडे, पुणे. पुनीत सुधारक शेट्टी, वयवर्ष 20, कोपरेगाव उत्तमनगर, पुणे. साहिल साधू बोटे, वयवर्ष 24, कोपरेगाव उत्तमनगर, पुणे. श्री महादेव कोळी, वयवर्ष 18, कोपरेगाव भैरवनाथ नगर, पुणे. ओंकार सुनील कोळी, वयवर्ष 18, कोपरेगाव भैरवनाथ नगर, पुणे. शिवा अरुण माने, वयवर्ष 19, कोपरेगाव भैरवनाथ नगर, पुणे. अशी ह्या 6 मित्रांची नावे आहेत. सोमवारी रात्री 11:30 वाजता ते कोकणासाठी निघाले, मात्र त्यानंतर त्यांच्याशी कोणताही संपर्क झाला नाही. चिंताग्रस्त पालकांनी उत्तमनगर पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार केली. ड्रोनमधून अपघात स्थळाचा शोध, सीसीटीव्ही फुटेज आणि लोकेशनच्या आधारे पोलिसांनी दरी परिसरात शोध सुरू केला. गुरुवारी 20 नोव्हेंबर रोजी ड्रोनद्वारे शोध घेताना दरीत थार गाडी आणि 4 मृतदेह दिसून आले. त्यानंतर बचाव कार्य अधिक वेगाने सुरू करण्यात आले. अत्यंत आव्हानात्मक बचाव कार्य, गाडी आणि मृतदेह दोन्ही अतिशय खोल दरीत असल्याने बचाव प्रयत्न अत्यंत कठीण झालेत. बचाव कार्यात सहभागी दल माणगाव पोलीस, रायगड आपत्ती व्यवस्थापन, मुळशी तालुका आपत्ती व्यवस्थापन समिती, स्थानिक ग्रामस्थांचे पथक. अद्याप चौघांचे मृतदेह दिसले असून 2 तरुणांचा शोध सुरू आहे.
नेमका अपघात कसा झाला आणि कशी माहिती भेटली आणि अपघाताचं स्वरूप काय?
आता अपघात कसा झाला हा आता सध्या तर आम्हाला सांगता येणार नाहीये, परंतु कदाचित चालकाचं नियंत्रण या ठिकाणी सुटलं आणि गाडी खाली केली असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तर सध्या आता ज्या ड्रोनच्या सहाय्याने आपण रेस्क्यू टीमच्या मदतीने जो इथं सर्च ऑपरेशन करतो आहोत, त्यामधनं खाली एक 400 ते 500 फूट खाली दरीमध्ये ही गाडी पडल्याचं दिसून येत आहे. त्यातनं आता 4 जे आहेत डेड बॉडीज आपल्याला त्याच्यात दिसून येत आहेत. सध्या रेस्क्यू टीम त्यांना वर घेऊन यायचं काम आणि शोधण्याचं काम करत आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.